राज्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाची पाहणी करण्यासाठी छगन भुजबळ हे आज यवल्यात आले आणि त्यांनी आपला स्वतःचा वेतन शेतकऱ्यांच्या मदतीसाठी शासनास सादर केला आणि त्यांना विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर देताना मंत्री छगन भुजबळ काय म्हणाले बघूया खास मुलाखत असं आहे की वेगवेगळे आमच्याकडे डिपार्टमेंट्स आहेत प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने काम करणार आहे अन्नधान्याचं डिपार्टमेंट असेल रस्ते दुरुस्तीचं डिपार्टमेंट असेल शाळेचं आहे खातं शाळा असेल घरं फुरलेले आहेत हाऊसिंगवाले आहेत नगरपालिका महानगरपालिका जिल्हा परिषदेचे अधिकारी असे वेगवेगळे आता औषधं लागणार त्या ठिकाणी मग रुग्णालय तिथे वाढू शकते मग त्यासाठी परत आपला आहे काय तर प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं जे आहे जी जी काही मदत करता, करता। येईल ती ते मदत करतो आता जे रेव्हेन्यूचे जे अधिकारी जे आहेत म्हणजे महसूलचे ते पंचनामे करतात की इथे काय पेरा होता किती नुकसान झालं ही जमीन खरडून गेलेली आहे मग आता काय करायचं इथे बाग होती ही बाग किती वर्षाची होती आता ती गेली बाग तर त्याला किती वर्षांची लागणार किती नुकसान आहे ह्या सगळ्याचा जो अभ्यास करून ते कलेक्टरकडे संकलित करून प्रेक्ट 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 प्रेक्ट। मा ते सरकारकडे मग राज्याचा एकूण एक असता की बाई इतकं आपलं राज्याचं नुकसान झालेलं आहे एवढे पैसे लागतील मग ते मग राज्य सरकार येईल केंद्र सरकार येईल कुठून येतील परंतु ह्या शेतकऱ्यांना मदत आम्हाला द्यावीच लागणार आणि आम्ही ती करणारच